नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील लोणी येथे प्रथमच श्री संत गजानन महाराज भक्त परिवार महापारायण सेवा समिती यांनी आयोजित केलेल्या 2100 भक्तांचे एकदिवसीय संत गजानन महाराज विजय ग्रंथ पारायण सोहळ्याने उपस्थित असलेल्या भाविक भक्तांचे डोळ्याचे पारणे फेडले.
बाळकृष्ण तुका म्हणे छंदे मन वेधिले गोविंदे टास करीना. माणसाच्या आयुष्यामध्ये लोक लाडू पेढे खायला जमतात महाराज, परंतु संकटामध्ये कोणी धावून येत.
या पारायण सोहळ्यामध्ये अमरावती येथील कुमारी शुभदा मेटकर या 17 वर्षीय मुलीने श्रीचे पारायण तोंडपाठ म्हटले.
त्याने दिले टाकवाचे राज्यबाई कारणे. आवळा घडून नाळा दिला तुम्ही त्यांचा करीला आणि त्याच्या भक्तीस्तव झाला द्वारपाला द्वारे तुम्ही.
या पारायणामध्ये कीर्तन, महाआरती आणि भव्य दिव्य अशा महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते.
या मन्वंतरात श्रीहरी कोणाचाही भुवरी वस्तू मी न केलात. शत्रुमित्राच्या घरी दिवा त्या अवतारी लाविला अवतारी देवा तू, तुला माझा नमस्कार असं वामना वारंवार मस्तकी ठेवा भरत कर तुम्ही दास जो निज स्वातंत्र्यासाठी ज्याने केला अनंत खटपटी, ज्याची धडाडी असे मोठी काय वर्णन तिचे करू. काय बृहस्पतीच्या समासाचे 10 जणांनी कृती करून मिळवली, ज्याने लोकमान्य ही पदवी भरली, तिनं त्यांना कोण कारणे झाली तयारी उत्सवाची त्या अकोल्यामध्ये साची मोठमोठ्या विद्वानाची गेली कडून विद्वान बडे बडे जमते झाले रोकडे तया अकोला ग्रामाशी.
या कार्यक्रमामध्ये गावातील तसेच नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील हजारो नागरिकांनी आपला उत्स्फूर्त सहभाग नोंदवला होता. त्यावेळी गावातील व परिसरातील विविध संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी सेवाधारी देऊन हा सोहळा पार पाडला आणि आपली मोलाची कामगिरी पार पाडली. या कार्यक्रमाला धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रताप अडसड यांच्यासह खासदार रामदास तडस यांचे स्वीय सहाय्य राजेंद्र हजारे, पत्रकार उत्तम ब्राह्मणवाडे, निकेत ठाकरे, तुळशीराम धानोरकर, चांदूर रेल्वेचे पत्रकार प्रशांत सिसोदिया तसेच अमरावतीतील गुरुकृपा डेव्हलपरचे संचालक श्यामसुंदर बख्तार, भाजपाचे तालुकाध्यक्ष दीपक तिखले यांचा आयोजकांच्या वतीने सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये विविध सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील कार्य करणारे मान्यवर तसेच पत्रकार क्षेत्रातील मंडळींचा यावेळी सत्कार शाल, श्रीफळ आणि स्मृतिचिन्ह देऊन करण्यात आला. या सोहळ्याने लोणी गावामध्ये दिवसभर भक्तिमय वातावरण दिसून येत होते. या कार्यक्रमाला हजारो गजानन भक्तांनी आपली उपस्थिती दर्शवली होती.
दिला
अनिल तिखले, विदर्भ न्यूज, लोणी टाकळी.
आणि त्याच्या भक्तिस्तव झाला द्वारपाला द्वारे तुम्ही. या मन्वंतरात श्रीहरी कोणाचाही भुवरी वस्तू.